आतापर्यंत आपण जेवढा भारत दौरा केला त्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट तर नक्कीच लक्षात आली असेल की जेव्हा जेव्हा आपण जागा बदलतो, तिथले पदार्थ पाहतो, तर त्या पदार्थांमध्ये तेथील भागातील जे लोक आहेत त्या लोकांची संस्कृती, त्या लोकांचं धार्मिक वातावरण, सामाजिक वातावरण या सगळ्यांशी संबंधित असे तिथले पदार्थ असतात. त्या पदार्थांवरती तिथल्या त्या सगळ्या वातावरणाची छाप पडलेली असते. तर तशाच पद्धतीनं आज सुद्धा आपण तिरुपती बालाजीचा प्रसाद पाहणार आहोत. जेव्हा आपण प्रसाद म्हणतो त्यावेळेस तो एका वेगळ्या भावनेने तयार केला जातो, त्याच्यामध्ये आपण आपलं शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करत असतो. तिरुपती बालाजीच्या मंदिरात गेल्यानंतर तिथं प्रसाद म्हणून जो लाडू दिला जातो तो लाडू बुंदीच्याच लाडूसारखा म्हणजे तसाच केला जातो, पण तरी सुद्धा त्याच्यामध्ये असं वेगळेपण काय आहे की ज्याच्यामुळे आपण जो घरगुती बुंदीचा लाडू खातो त्याची चव आणि तिरुपती बालाजीच्या मंदिरातील बुंदीच्या लाडूची चव वेगळी लागते. तर ती वेगळी कशामुळे लागते, त्यातला नेमका फरक काय आहे तेच आज आपण पाहणार आहोत. रेसिपीला सुरुवात करूयात. लाडू करण्यासाठी आपल्याला दोन कप बेसन पीठ स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. तर त्याच्यामुळे डायरेक्ट इथं चाळणीमध्ये हे पीठ मी ओतून घेतेय आणि चाळून घेऊया. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून याचं एक मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. बुंदीसाठी लागणारं पीठ तयार झालेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, आपल्याला अशा पद्धतीचं हे हवं आहे. आता याच्यामध्ये आपण कलर टाकलेला नव्हता, जर तुम्हाला नसेल टाकायचा तर नाही टाकला तरीही चालेल, पण मी थोडासा पिवळा रंग टाकते, याच्यामुळे काय होईल, बुंदीला छान असा रंग येईल. बुंदीसाठी लागणारं पीठ तयार करून झालेलं आहे. इथं मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. बुंदी करत असताना तेलाचं जे टेम्परेचर आहे ते आपल्याला चांगलंच गरम करून घ्यायचं असतं. जर तेल चांगलं गरम झालं नाही तर आपण सोडलेली जी बुंदी आहे ती गोल होत नाही, चपटी होते आणि जर चपटी बुंदी झाली तर मग ती पाक पीत नाही. तर त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येक घाण्याला याचं तेल जे आहे ते तापवून घ्यायचंय आणि मग नंतरच दुसरा घाणा त्यात सोडायचा आहे. पहिला घाणा आपला काढून झालेला आहे आणि आता आपल्याला दुसरा घाणा काढायचा आहे. तर त्याच्यापूर्वी आपल्याला काय करायचंय, आता तेलाचं टेम्परेचर कमी झालेलं असतं तर त्याच्यामुळे परत एकदा गॅसचा फ्लेम हाय करायचा आहे, तेल चांगलं तापू द्यायचंय आणि हा जो झाऱ्या आहे तो आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. आपण हा जो प्रसादाचा लाडू करतोय त्याचं एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे ज्यावेळेस आपण बुंदीचे लाडू करतो त्यावेळेस आपला याच्याकडे कल असतो की जी बुंदी आहे ती छान गोल गरगरीत यावी, पण हा लाडू करत असताना त्या गोष्टीकडे पाहायचं नाही. आता का पाहायचं नाही हे व्हिडिओमध्ये पुढे गेल्यानंतर तुम्हाला समजेल.
सगळ्यात शेवटचा घाणा मी तेलामध्ये सोडून घेतलेला आहे आणि तो देखील आता तयार झालेला आहे. म्हणजेच आपली सगळी बुंदी काढून झाली आहे. या लाडूंचं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे ह्या बुंदीच्या बाबतीत, तर ही जी बुंदी आहे ती आपल्याला थंड करून घ्यायची आणि थंड झाल्यानंतर ती मिक्सरला फिरवून घ्यायची. हा, फक्त मिक्सरला फिरवत असताना त्याची काही पेस्ट आपल्याला करायची नाहीये, तर हलकी अशी ती फिरवून घ्यायची आहे. तर त्याच्यामुळे काय होतं, जो पाक आहे ना तो खूप छान पद्धतीने त्या बुंदीबरोबर एकत्रित होतो आणि वेगळ्या प्रकारचं स्वरूप, त्याचबरोबर वेगळ्या प्रकारची चव त्या लाडूंना येते. आणि मग आपल्याला असं वाटतं की तिथला जो प्रसाद आहे किंवा तिथले जे प्रसादाचे लाडू आहेत त्याची चव काही निराळीच आहे, आपण घरी तयार करतो तशा पद्धतीचे ते लागत नाहीत. तर तशा पद्धतीचे लाडू करण्यासाठी इथं मी हे थंड व्हायला ठेवलेले आणि ते थंड होतंय तर तोपर्यंत म्हटलं हे ड्रायफ्रुट्स मी चिरून घेते. दोन चमचे तूप आपण या पॅनमध्ये ओतून घेतलेले. इथं आपण मनुके घेतलेले आहेत, साधारण एक पंधरा ते सोळा हे मनुके आहेत. ड्रायफ्रुट्सचे प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त घ्यायचंय. दहा ते बारा बारीक चिरून घेतलेले काजू, त्याचबरोबर पाच ते सहा बदाम. आता आपण हलके असे फ्राय करून घेऊया. तूप चांगलंच गरम झालेलं आहे तर त्याच्यामुळे गॅसचा फ्लेम बंद करते. आता ड्रायफ्रुट्सचा हा जो तडका आहे तो अगोदरच आपण करून ठेवलेला आहे, कारण की आपली बुंदी थंड होत होती तर म्हटलं तोपर्यंत काहीतरी केलं पाहिजे. आणि हा जो तडका आहे तो आपल्याला ज्यावेळेस आपण मिक्सरमधनं बुंदी फिरवून काढू त्यावेळेस टाकायचा आहे. हा मी बाजूला ठेवते. लाडूसाठी पाक तयार करायचा आहे तर त्याच्यासाठी आपण जेवढं बेसन पीठ घेतलेलं होतं म्हणजे दोन कप बेसन पीठ घेतलेलं होतं तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आणि साखर पूर्णपणे बुडेल इतपत पाणी घ्यायचंय. आणि जर अंदाजे सांगायचं झालं तर बरोबर दोन कप साखरेसाठी आपल्याला एक कप पाणी लागतं. आपल्याला याचा एक तारी पाक तयार करायचा आहे. तर आता मी गॅसचा फ्लेम लो करते आणि आता ही जी बुंदी आहे ती मी मिक्सरला फिरवून घेते. आपण ही बुंदी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता एकदम आपल्याला याची बारीक पावडरही करायची नाहीये, एखादी बुंदी तशीच आहे आणि एखादी बुंदी बारीक झालेली. तर अशा पद्धतीनं भरडं आपल्याला हे काढून घ्यायचंय. आता पाक तयार झाल्यानंतर गॅस मी बंद केलेला आहे आणि गॅस बंद करून आपल्याला याच्यामध्ये मिक्सरला फिरवून घेतलेली बुंदी टाकून घ्यायची आहे. त्याचबरोबर इथं आपण विलायचीची पूड घेतलेली आहे आणि आपले हे ड्रायफ्रुट्स तुपासहित आणि आता हलवून घेऊया. तयार झालेले हे जे मिश्रण आहे ते मी एका परातीत ओतून घेते.
आपलं मिश्रण खूप जास्त गरम आहे तर त्याच्यामुळे आपल्याला हे हलकंसं सोमट करून घ्यायचंय. पंधरा ते वीस मिनिट झालेले आहे आणि इथं तुम्ही बघू शकता आपलं जे लाडूचं मिश्रण आहे ते छान अशा पद्धतीनं थोडंसं आटलंय. मगाशी जो पाक पातळसर दिसत होता तो आता आटलेला आहे. आता आपण याचे लाडू वळवून घेणार आहोत. आता तिरुपती बालाजीच्या इथे जो लाडू केला जातो त्याचा आकार आपला रेग्युलरचा जो लाडू असतो त्याच्यापेक्षा अर्थातच थोडासा मोठ्या साईजचा असतो. तर इथं मी हा पहिला लाडू वळवून घेतलेला आहे. तर सेम अशाच पद्धतीनं इतर देखील लाडू वळवून घेते. तिरुपतीमध्ये लाखोंच्या संख्येने हे लाडू तयार होतात आणि तेवढ्याच मोठ्या संख्येने जे लोक तिथं दर्शनासाठी जातात त्या भक्तांना हा लाडू प्रसाद म्हणून वितरित केला जातो. हा लाडू तुम्ही घरी नक्की ट्राय करा. आणि माझं तर म्हणणं असं आहे की मी तर प्रॉपर रेसिपी तुम्हाला सांगितलीच आहे, पण या प्रॉपर रेसिपी बरोबर थोडीशी तुमची श्रद्धा सुद्धा असू द्यात, म्हणजे तुमचा प्रसाद सुद्धा तिरुपतीपेक्षा नक्कीच कमी होणार नाही. तर सगळे लाडू वळवून घेतलेत आणि मोठे, अर्थातच मी जसं की तुम्हाला म्हटलं आपण मोठे लाडू वळवून घेतलेले, तर त्याच्यामुळे आपण जे प्रमाण घेतलेलं आहे तेवढ्या प्रमाणामध्ये फक्त सहा लाडू माझे तयार झालेले आहेत. आणि मला असं वाटतं एका लाडूचे दोन तरी लाडू नक्कीच होतील जर रेग्युलर साईज करायची म्हटली तर. आंध्र प्रदेशमध्ये येऊन आपण तिरुपती बालाजी यांचा प्रसाद ग्रहण केलेला आहे आणि आता याच्यानंतर आपण कुठल्या राज्यामध्ये जाणार आहोत हे पाहण्यासाठी रेसिपी शो या आपल्या चॅनल सोबत कंटिन्यू राहा. उद्या रात्री नऊ वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.